जळगाव जिल्हा परिषदेकडे आंतरजातीय विवाह 200 प्रस्ताव दाखल असून देखील शासनाला अद्याप 65 जोडप्यांना 1 कोटी मिळालेले नाहीत. समाजातील जातींची दरी दूर करण्यासाठी आंतरजातीय विवाह जोडप्याला 50,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामार्फत या योजना राबवली जाते. केंद्र व राज्य सरकारकडून यासाठी निधी मिळतो, तर दर महिना जिल्हा परिषदकडे यंदा 200पेक्षा अधिक प्रस्ताव दाखल झाले. समाज कल्याण विभागानं 1 कोटीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवलाय. ग्रामीण भागातील आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्याला आर्थिक बळ देण्यासाठी केंद्र व राज्य सरकारकडून 1 फेब्रुवारी 2010 पूर्वी जोडप्याला 15,000 रुपये अर्थसहाय्य केलं जात होतं. त्यानंतर आता आंतरजातीय विवाहासाठी अर्थसहाय्य वाढवून 50,000 रुपये करण्यात आलेलं आहे. समाज कल्याण विभागाकडून धनादेश देऊन जोडप्यांना आर्थिक मदत केली जाते. यंदा 200पेक्षा प्रस्ताव दाखल झाले असून ऑगस्ट 2023 मध्ये शासनाकडून 2 कोटी 81 लाखांचा निधी प्राप्त झाला होता. त्यातून तब्बल 562 जोडप्यांना लाभ देण्यात आला होता. गेल्या वर्षात समाज कल्याण विभागाकडून 65 जोडप्यांचा 1 कोटी 30 लाखांचा लाभ देण्यात आला होता. जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाकडे आंतरजातीय विवाह योजनेच्या अनुदानासाठी 200 प्रस्ताव आले आहेत. ऑगस्ट महिन्यात आलेला निधीतून यापूर्वी 562 जोडप्यांना लाभ देण्यात आला होता. आता शासनाकडे 1 कोटीचा प्रस्ताव सादर केला असून निधी आल्यानंतर हा निधी वितरित केला जाईल. समाज कल्याण विजय रायसिंग, जिल्हा परिषद जळगाव. निधीनंतर प्रस्तावाची छाननी. जीपच्या समाज कल्याण विभागाकडे आलेल्या प्रस्तावाची छाननी केली जाणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.